नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटर, मी विश्वास ठोंबरे, व्हर्च्युअल शिक्षक, आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण शाळेत नसलो तरी घरात राहून ऑनलाईन लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण घेत आहोत. या माध्यमाचा आणि अध्यापन अध्ययनाच्या प्रक्रियेचा आपल्याला नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे. त्याचबरोबर आपल्या शिक्षण प्रक्रियेत खंड पडणार नाही म्हणूनच बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाने हा उपक्रम सुरू केला आहे.
इयत्ता चौथी, आपला विषय आहे बालभारती आणि या बालभारतीमध्ये आपण एक मुलाखत की जी मुलगी आहे धाडसी हाली, त्या मुलीची जी मुलाखत घेतलेली आहे प्राध्यापक जयवंत पाटील हे मराठी कार्यगट सदस्य आहेत. यापूर्वी आपण मागच्या एका भागामध्ये या मुलाखतीची माहिती घेतलेली आहे. आता आजच्या या भागामध्ये सुद्धा या मुलाखतीतला काही भाग राहिलेला आहे, तो आपण घेत आहोत. आता ही जी त्यांनी मुलाखत घेतलेली आहे ती मुलगी हीच ती धाडसी हाली. हिने जे काही धाडस केलेले आहे त्या धाडसाबद्दल माननीय पंतप्रधानांच्या हस्ते तिचा दिल्ली या ठिकाणी वीर बापूराव गायधनी पुरस्कार देऊन तिला गौरवण्यात आलेला आहे. परंतु शेवटी त्या एक मुलाखत जेव्हा त्या मुलाखतीला तिला प्रश्न विचारला गेला की हा पुरस्कार मिळाल्यानंतर तुला काय वाटलं, त्यावेळेला तिने एक मार्मिक उत्तर दिलं की पुरस्कार मिळालेला आहे, मला पुरस्कार मिळाला, परंतु पुरस्कारापेक्षा मला जर काम मिळालं असतं तर ते अधिक चांगलं झालं असतं, कारण जर काम मिळालं असतं तर माझ्या कुटुंबाला त्याचा हातभार लागला असता, असं त्या एका वाक्यातून, एका शब्दातून तिने त्या मुलाखतीबद्दल म्हणजे त्या पुरस्काराबद्दल आपल्या भावना या व्यक्त केलेल्या आहेत. कारण शेवटी हा पुरस्कार मला आयुष्यभर पुरणार नाही, मला जर काम दिलं असतं तर मला ते आयुष्यभर माझ्या कुटुंबाला त्याचा फायदा झाला असता, असं तिला त्या शब्दातून सांगायचं होतं. कारण हे जी मुलगी आहे ही आदिवासी कुटुंबातली मुलगी आहे, म्हणजे ही शहापूर तालुका आहे, ठाणे जिल्हा, शहापूर तालुका आणि त्या ठिकाणी आटगाव अशा ठिकाणची ही ती मुलगी. कारण तिचं नंतर लग्नही झालेलं आहे, तिचं हे कुटुंबसुद्धा इथे दाखवलं गेले आणि पुरस्कार दिला तो माननीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते. खूप गोष्ट चांगली आहे, अभिमानाची गोष्ट होती. परंतु खंत होती ती कामाची, कारण शेवटी माणसाला काम हे आयुष्यभर म्हणजे आपल्या उदरनिर्वाहासाठी उपयुक्त असतं. आणि अशा पद्धतीने हे या हालीचं कुटुंबसुद्धा इथे दाखवलं गेलेलं आहे. कारण ती काही जसं आपण म्हणजे तिने सांगितलं मुलाखतीमध्ये की कशाची भीती वाटते, कोणाला कशाची वाटते, कोणाला कोण म्हणतं मला झुरळाची भीती वाटते, कोण म्हणतं पालीची भीती वाटते. ही गोष्ट खरी आहे की अनेक आपण मुलं पाहतो, कोणी झुरळ आलं का शी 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 करत पळतात, कोण पाल आली का काय घाबरतं, अशी कोण म्हणतो अंधारामध्ये तर कोणी आवाजच वेगळे काढतंय. म्हणजे अशा पद्धतीने बरीच मुलं ही घाबरतात, आपणही ते पाहिलेलं आहे. परंतु हीच अशी मुलगी की जी न घाबरणारी आहे, आदिवासी पाड्यात राहणारी आहे आणि आदिवासी पाड्यामधला जो काही वावर असतो त्यांचा जंगलामधला वावर असतो, जंगलामध्येच त्यांचं वास्तव्य असतं. सकाळी उठलं का त्यांनी संपूर्ण घरातून बाहेर पडले का जंगलात जायचं, लाकडं तोडायची, मोळ्या बांधायच्या, गावाजवळ यायचं, विकायच्या, असा हा त्यांचा रोजचा उपक्रम असतो. मग अशा वेळेला त्यांना सकाळी अनेक प्रकारचे प्राणीसुद्धा दिसत असतात, कारण प्राणीसुद्धा सकाळच्या वेळेला शिकारीला जात असतात, त्यांनासुद्धा आपल्या अन्नाची गरज असते. आणि मग या ठिकाणी ती एक प्रश्न विचारला की तुमच्यासमोर जर एखादा वाघ उभा राहिला, बिबट्या उभा आहे, तर तुम्हाला काय वाटेल? तर हे असे शब्द विचारल्याबरोबरच आपल्या मनाला वाटतं की अरे बाबू काय करावं काय नाही, आपल्याला सुचणारसुद्धा नाही. पण तरीसुद्धा ती न घाबरता या वाघाला सामोरे गेलेली आहेत, कारण त्या वेळेला तिची बहीणसुद्धा सोबत होती आणि तिच्या बहिणीचं नाव होतं शकुंतला. या बहिणीला तिने वाचवण्याचं काम केलेलं आहे, कारण वाघाने या बिबट्याने तिच्यावर हल्ला केला होता, तिच्या मांडीचे लचके तोडले होते, पायाचे लचके तोडले होते, पाठीचे लचके तोडले होते. परंतु तिचं हे जे धाडस आहे या धाडसाबद्दल खरोखर कौतुक आहे आणि त्याबद्दलच तिला हा नवी दिल्ली या ठिकाणी हा पुरस्कार 2013मध्ये देण्यात आला, वीर बापूराव गायधनी राष्ट्रीय शौर्य पुरस्कार. अशा या पुरस्कारातून अनेक मुलामुलींना स्फूर्ती दिली जाते, प्रेरणा दिली जाते. परंतु जी मुलं अशी कामं करतात ती काही घरची अगदी श्रीमंत नसतात, अगदी सामान्य कुटुंबातली ही मुलं असतात आणि त्या पुरस्काराच्या रूपाने त्यांना त्यांचा गौरव केला जातो. परंतु जसं या हालीने सांगितलं की मला का पुरस्कार दिला खूप बरा वाटला, परंतु त्यापेक्षा मला जर काम मिळाला असता तर बरं झालं असतं, असं ती म्हणते. गोष्ट खरी आहे, प्रत्येक मुलाला तेच वाटू शकतं, कारण पुरस्कारापेक्षा कामं मिळाली त्यांना तर खूप चांगलं वाटू शकतं असं त्या मुलांनाही वाटेल. आता असे हे जे पुरस्कार जे आहेत, असे पुरस्कार दरवर्षी भारतामध्ये आपल्या म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या आदल्या दिवशी हे दिले जातात, म्हणजे 25 जानेवारीला, की भारतातली अशी अनेक मुलं असतात की ज्यांनी कोणाला तरी काहीतरी मदत केलेली असते आणि त्यामुळे या मुलांचा सन्मान या पुरस्काराच्या रूपाने केला जातो, कारण अनेक काही कठीण प्रसंगामध्ये त्यांनी दुसऱ्यांना मदत केली असते आणि त्याची माहिती ज्यावेळेला दिली जाते तेव्हा हा पुरस्कार या पुरस्कारासाठी त्यांना बोलावलं जातं. आता वीर बापूराव गायधनी राष्ट्रीय शौर्य पुरस्कार हा जो पुरस्कार आहे, नाशिकमधील बापू गायधनी यांनी भीषण आगीतून लहान मुलांना आणि जनावरांना वाचवले. सो त्यासाठी त्यांनी स्वतःचा प्राण गमावला. स्वातंत्र्यपूर्व काळातल्या त्यांच्या या अतुलनीय शौर्याच्या स्मरणार्थ स्वतःचा जीव धोक्यात घालून इतरांचे प्राण वाचवणाऱ्या शूर मुलामुलींना वीर बापूराव गायधनी राष्ट्रीय शौर्य पुरस्कार दिला जातो. दरवर्षी असे जास्तीत जास्त 3 पुरस्कार दिले जाऊ शकतात. राष्ट्रीय बाल कल्याण परिषदेच्या वतीने दिले जाणारे हे शौर्य पुरस्कार स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांच्या शिफारसीने दिले जातात. रोख रक्कम, पदक आणि प्रमाणपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप असते. कोणत्याही वर्षी 30 सप्टेंबरपर्यंत पुरस्कारासाठी नावे पाठवायची असतात. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने हे पुरस्कार प्रदान करण्यात येतात. पुरस्कार मिळवणाऱ्या मुलांना प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात गौरवाने सहभागी करून घेतले जाते. पुरस्कार प्राप्त मुलामुलींना गरज असल्यास त्यांच्या पुढील शिक्षणासाठी तसेच व्यावसायिक उच्च शिक्षणासाठी परिषदेच्या वतीने मदत केली जाते. त्यासाठी या धाडसी मुलांची शिफारस जिल्हाधिकाऱ्यांमार्फत परिषदेकडे केली जाते. म्हणजे अशा प्रकारचे जे पुरस्कार आहेत, हे पुरस्कार ज्यांनी अशा प्रकारची कामगिरी केलेली आहे त्यांची नावं ही गावातून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पोहोचवली जातात. 30 सप्टेंबरपर्यंत ही नावं पाठवायची असतात आणि त्यानंतर त्यांना त्या पुरस्कारासाठी बोलवण्यात येत असतं.
तर अशा रीतीने हे पुरस्कार दिले जात असतात. तर दरवर्षी अशा प्रकारचे 3 पुरस्कार दिले जातात की राष्ट्रीय बाल कल्याणवर परिषदेच्या वतीने सुद्धा हे पुरस्कार दिले जातात. हे मग त्यामध्ये रोख रक्कम, पदक आणि प्रमाणपत्र असं त्या पुरस्काराचं स्वरूप असतं. आता हा जो पुरस्कार आहे की नाशिकमध्ये आग लागली होती आणि या बापूराव गायधनीने मुलांना वाचवलं, जनावरांना वाचवलं होतं आणि परंतु त्या ठिकाणी त्यांचा स्वतःचा जीव गेलेला होता. असा तरीसुद्धा त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता हे काम केलेले, म्हणून त्यांच्या शौर्याबद्दल हा राष्ट्रीय पुरस्कार घोषित करण्यात आलेला आहे. ही जी चित्र दाखवली ही खरी काल्पनिक चित्र आहेत. अशा प्रकारची काल्पनिक चित्र इथे दाखवली गेलेली आहेत. पुस्तकातली चित्र ही काल्पनिक चित्र. मग असे अनेक पुरस्कार दिले जातात. मग या पुरस्कारामध्ये 2018मध्ये सुद्धा काही पुरस्कार दिले होते. बघा, नेत्रावती महंतेश चव्हाण 14 वर्ष, मरणोत्तर, बागलकोट कर्नाटक, बागलकोट कर्नाटक. बुडणाऱ्या 2 मुलांना वाचवताना एका मुलाला वाचवण्यात यशस्वी, दुसऱ्या मुलाला वाचवताना नेत्रावतीचा मृत्यू. म्हणजे एका मुलाला वाचवलं पण दुसऱ्या मुलाला वाचवताना मृत्यू झाला आणि अशा पद्धतीने हा सुद्धा एक पुरस्कार दिला जातो. म्हणजे यांना सुद्धा पुरस्कार दिला गेला, नेत्रावती महंतेश चव्हाण. त्यानंतर करणवीर सिंग गगुवाल, अमृतसर, पंजाब. नाल्यात शाळेची बस पडल्यामुळे बुडणाऱ्या विद्यार्थ्यांना वाचवले म्हणून हा पुरस्कार हा करणवीर सिंग यांना दिला गेला. एफ लाल छंदामा 18 वर्ष, नदीत बुडणाऱ्या मित्रांना वाचवताना प्राण गमावले. म्हणजे नदीत मित्र बुडत होते, त्यांना वाचवलं पण स्वतः मात्र त्याला प्राण गमवावं लागलं. अशा प्रकारे मरणोत्तर पुरस्कार दिला गेला. ममता दलाई 6 वर्ष, ओरिसा, मगरीच्या विळख्यातून मैत्रिणीची सुटका केली म्हणून हा पुरस्कार दिला गेला. सेबास्टियन व्हिन्सेंट एलेप्पी, केरळ, रेल्वेच्या रुळावर पडलेल्या मित्राला वाचवलं म्हणून पुरस्कार दिला गेला. लक्ष्मी यादव 16 वर्ष, लैंगिक अत्याचार करणाऱ्या 3 लोकांच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेतली म्हणून हा पुरस्कार करून दिला गेला. समृद्धी सुशील शर्मा 17 वर्ष, गुजरात, घरात चाकू घेऊन शिरलेल्या माणसाशी सामना केला म्हणून हा पुरस्कार दिला गेला.
झोनंत लुआंगा, मिझोराम, अस्वलाच्या हल्ल्यातून वडिलांची सुटका केली म्हणून हा पुरस्कार दिला गेला. पंकज सेमवाल, 16 वर्ष, टेहरी गढवाल, उत्तराखंड, बिबट्याच्या हल्ल्यातून आईला वाचवले म्हणून हा पुरस्कार दिला गेला. नाझिया, आग्रा, उत्तर प्रदेश, आग्रा येथील सदर भट्टी भागातील दुकानदारांना त्रास देणाऱ्या लोकांना पोलिसांच्या हवाली केले म्हणून हा पुरस्कार देण्यात आला. नदाम एजाज अब्दुल रौफ, पारडी मक्ता, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र, नदीत बुडणाऱ्या 2 महिलांना वाचवले म्हणून हा पुरस्कार दिला गेला. लौका पाम राजेश्वरी चानू, 15 वर्ष, मणिपूर, पंकज कुमार महंत, 15 वर्ष, ओरिसा यांनाही अशाच प्रकारे 2018मध्ये हे पुरस्कार देण्यात आलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने दरवर्षी 25 जानेवारीला असे पुरस्कार दिले जातात. 2019 सालामध्ये सुद्धा काही पुरस्कार दिले गेले. झेन सदावर्ते, मुंबई, महाराष्ट्र, प्रसंगावधान राखून आग लागलेल्या इमारतीतील 17 जणांना जीव वाचवला त्यांनी आणि त्यांना म्हणजे त्यामध्ये आकाश खिल्लारे त्यांना पुरस्कार दिला गेला. आकाश खिल्लारे, औरंगाबाद, महाराष्ट्र, नदीत बुडणारी मुलगी आणि तिची आई यांना वाचवले म्हणून हा पुरस्कार दिला गेला. आणि अशाच पद्धतीने हे पुरस्कार दरवर्षी दिले जातात. तुम्हाला अशी एखादी घटना माहीत असेल तर त्यावर आपण 10 वाक्य लिहायची आहेत. जसं हाली धाडसी हालीची जशी मुलाखत आहे घेतली गेली, अशाच पद्धतीने आपल्याला जर एखादी घटना काही माहिती असेल तर आपण सुद्धा त्याची माहिती लिहू शकता. 10 वाक्यामध्ये लिहायचे आणि काही प्रश्न तुम्हाला सोडवायला दिलेले आहेत. हे प्रश्न तुम्ही सोडवायचे आहेत. जसे प्रश्न आहेत, हाली कुठे राहत होती? ठाणे जिल्ह्यात हालीचे गाव कोणत्या तालुक्यात आहे? हालीने कोणाला वाचवले होते? हालीच्या मदतीला कोण कोण आले होते? बहीण वाचली त्याबद्दल हालीने कोणती प्रतिक्रिया दिली होती? हालीला कोणता पुरस्कार देण्यात आला होता? पुरस्कारासाठी हालीला कोठे बोलावले होते? हाली त्या ठिकाणी किती दिवस राहिली होती? वीर बापूराव गायधनी ही घटना कोणत्या ठिकाणची आहे? वीर बापूराव गायधनी हा पुरस्कार कोणास दिला जातो? असे हे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. तर हाली कोठे राहत होती? जसं हा जो प्रश्न आहे, हाली ठाणे जिल्हा, शहापूर तालुका, आटगाव या ठिकाणी जो पाडा आहे त्या पाड्या तिथे राहत होती. ठाणे जिल्ह्यात हालीचे गाव कोणत्या तालुक्यात आहे? शहापूर तालुक्यात आहे. हालीने कोणाला वाचवले होते? हालीने आपल्या बहिणीला वाचवले होते. कारण का बहीण तिच्यावर बिबट्याने हल्ला केला होता.
पायाचे लचके तोडले होते, पाठीचे लचके तोडले होते आणि म्हणून तिने त्या वाघाला दगडाने मारलं आणि वाघाला पळवलं होतं. हालीच्या मदतीला कोण कोण आले होते? हालीच्या मदतीला त्या ठिकाणी असणारी इतर जे काही गावातले होते, त्यानंतर कोण लाकड तोडायला आले होते ते सुद्धा मदतीला आले होते. बहीण वाचली त्याबद्दल हालीने कोणती प्रतिक्रिया दिली? की बहीण वाचली आम्हाला खूप बरं वाटलं असं हाली म्हणते. हालीला कोणता पुरस्कार देण्यात आला होता? वीर बापूराव गायधनी शौर्य पुरस्कार हा हालीला देण्यात आला होता. पुरस्कारासाठी हालीला कोठे बोलावले होते? पुरस्कारासाठी हालीला दिल्लीला बोलावले होते. हाली त्या ठिकाणी किती दिवस राहिली आणि ते सुद्धा आपण पाहिलेलं आहेच. वीर बापूराव गायधनी ही घटना कोणत्या ठिकाणची आहे? तर ही वीर बापूराव गायधनीची ही जी घटना आहे खरी म्हणजे ही नाशिक जिल्ह्यात घडलेली घटना आहे. आणि त्यानंतर वीर बापूराव गायधनी हा पुरस्कार कोणास दिला जातो? तर अशा पद्धतीने शूरवीरता दाखवणारे, जे इतरांना संकटात मदत करणारे जी कोणी अशी मुलं असतील अशा मुलांना या पुरस्कारासाठी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत त्यांच्या नावाची शिफारस केली जाते आणि 30 सप्टेंबरपर्यंत ही नावं पाठवायची असतात. अशा मुलामुलींना हा राष्ट्रीय शौर्य पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं आणि 25 जानेवारीला त्यांना दिल्लीला बोलावून माननीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जातो. तर अशा पद्धतीने ही जी मुलाखत आहे ही मुलाखत आपण घेतलेली आहे, त्या मुलाखतीचं वाचन केलेलं आहे. तुम्हीसुद्धा या मुलाखतीचं चांगलं वाचन करा आणि आपल्या जवळच्या माणसाची सुद्धा आपण कोणा तुमच्यात म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारची एक काहीतरी एक प्रश्न तयार करा. आणि आपण जशी घरातली सुद्धा मुलाखत घेऊ शकतो, तुमच्या घरात कोण कोण आहे, काय करतात, हे प्रश्नाच्या स्वरूपाने म्हणजे मुलाखत हा प्रकार या ठिकाणी आहे. आणि आपण अशा आणि दुकानदाराची सुद्धा आपण मुलाखत घेऊ शकतो की तुझे दुकान, तुझं नाव काय आहे, तू कधीपासून हा दुकानाचा व्यवसाय करतो, दुकानामध्ये कोण कोण कामाला आहेत, दुकान त्यासाठी तुम्हाला चांगला फायदा होतो का तोटा होतो, हे असे अनेक प्रश्न आपण या मुलाखतीमध्ये विचारू शकतो. ही मुलाखती अशा अनेक आहेत. मग आपण डॉक्टरची आहे, त्यानंतर मी सांगितलं दुकानदाराची घेऊ शकतो, गावातील जी प्रतिष्ठित माणसं असतात त्यांच्यासुद्धा मुलाखती घेऊ शकतो. म्हणजे इथे मुलाखत हा एक चांगला महत्त्वाचा भाग दिलेला आहे. मग आता इथे आपण या पाठामध्ये या पाठाचं वाचन तर करायचं आहे, कारण या पाठामध्ये काही नवीन शब्दसुद्धा आलेले आहेत, ते नवीन शब्द शोधून आपण लिहायचे आहेत. त्याच्यानंतर मी मागे सांगितलं की गावातल्या लोकांच्या मुलाखतसुद्धा घ्यायची. आणि आपण या ठिकाणी आदिवासी जी भाषा आहे ही आदिवासी भाषा अतिशय कारला मारला अशी जी भाषा आहे, म्हणजे कारला काढले, मारला मारले, म्हणजे ही जी भाषा आहे ही अतिशय महत्त्वाची भाषा आहे. कारण आदिवासी लोक जंगलामध्ये राहत असतात आणि त्यांचं हे धाडस आहे हे फार महत्त्वाचं असतं, कारण त्यांना जंगली प्राण्यांची अतिशय माहिती असते. कारण त्यांचा रोजचा वावरच त्या जंगलामध्ये असल्यामुळे कोणता प्राणी कुठे राहतो, कधी येतो, काय ही सगळी खडानखडा माहिती ही या आदिवासी लोकांना असते आणि त्यामुळे ते जंगली प्राण्यांच्या बाबत घाबरतसुद्धा नाहीत. परंतु काय असतं, काही प्राणी अतिशय हिंस्र असतात, ते त्यांना शिकार हा त्यांचा एक हे असतो, कारण शेवटी अन्न कोण हे प्रत्येकाला महत्त्वाचं असतं आणि त्या नुसार असे प्राणी हल्ला करत असतात. जसं बिबट्यासारखे प्राणी, भुकेला प्राणी असल्यामुळे तो कोणताही प्राणी हल्ला करणारच आहे, परंतु तरीसुद्धा त्या हल्लीने त्या प्राण्याला पळवून लावलेलं आहे, हे तिचं खूप मोठं धाडस होतं. तर अशा पद्धतीने हा पाठ आहे. या पाठात काही प्रश्न दिले, त्यांचे प्रश्नसुद्धा सोडवायचे आहेत.
या घटकाची बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपणही या घटकाचे व पाठाचे वाचन करायचे आहे आणि पाठ्यपुस्तकात दिलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला मी काही प्रश्नसुद्धा दिलेले आहेत, ते प्रश्नसुद्धा आपण सोडवायचे आहेत. आणि याबरोबरच या पाठाच्या आपल्या प्रतिक्रिया आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनलवर जरूर कळवायच्या आहेत. धन्यवाद.